सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आपल्या या ऑल न्यूज मराठी 2.0 चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून की तुम्हाला रोजची रोज कांद्याच्या दरासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता सबस्क्राईब तर केलेच असेल, इथे संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. केंद्र सरकारने नुकतीच कांदा निर्यातीवर बंदी घातलेली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. निर्यात बंदीनंतर कांद्याच्या दरात मोठी घसरण जी आहे ती शेतकरी मित्रांनो झालेली आहे. बंदीपूर्वी कांद्याचा भाव 4000 ते 4200 रुपये प्रति क्विंटल होता. मात्र बंदीनंतर भाव केवळ 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत घसरलेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी लवकर उपाय शोधले जातील. देशातील कांद्याचे भाव आणि पुरवठा स्थिर राहण्यासाठी 31 मार्च 2024 पर्यंत निर्यात बंदी लागू आहे. गेल्या आठवड्यात बंदीपूर्वी निर्यातीला परवानगी असल्याने कांद्याला प्रति क्विंटल 4000 ते 4200 रुपयांचा दर जे आहे ते मिळत होता. मात्र बंदीनंतर दरात कमालीची घसरण झालेली आहे. अंबादास दानवे यांच्यासारख्या काही नेत्यांनी राज्य सरकारला केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयाला विरोध करण्याची मागणी केलेली आहे. तर पियुष गोयल यांच्या म्हणण्यानुसार जुने कांदे बहुतांशी व्यापाऱ्यांकडे आहेत, शेतकऱ्यांकडे नाही. त्यामुळे चढ्या भावाचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही. जर लिलाव थांबले तर सरकार हस्तक्षेप करेल आणि निश्चितच दराने कांदा खरेदी करेल. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काळजी करू नका असे आश्वासन जे आहे ते देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कांद्याच्या दरासंदर्भात एक छोटीशी अपडेट. तर रोजची रोज अशा प्रकारे अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.